2014 नंतर आमची जी कास्ट सर्टिफिकेट, मी व्हॅलिडिटीची गोष्ट नाही करत, कास्ट सर्टिफिकेट, ही कास्ट सर्टिफिकेट बनवताना आम्हाला 50चा दाखला मागितला गेला, 50चा दाखला, लक्षात घ्या. तर जेव्हा 50चा दाखला मागितला गेला तर आम्ही कोणत्या एजमध्ये कास्ट बनवू शकतो? वयाच्या 5व्या वर्षापासून तर 100व्या वर्षापर्यंत. तर जर मी कास्ट बनवताना 50चे दाखले ऑलरेडी देत आहोत, तर व्हॅलिडिटी बनवताना मी का बरं परत द्यायला पाहिजे? का बरं म्हणून आम्ही परत द्यायला पाहिजे? तर मग 2014 नंतर जे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी कास्ट सर्टिफिकेट बनवली असेल तर त्यांना व्हॅलिडिटी 2 दिवसात इश्यू झाली पाहिजे, 2 दिवसात. कारण त्याचे कारण असं आहे, मागील 3 वर्षात, मी RTI activist आहे, मी तुमच्या समोर बोलणार नाही, मागील 3 वर्षात 1,65,000 विद्यार्थी कास्ट व्हॅलिडिटी विना उच्च शिक्षणापासून वंचित झाले. याला जबाबदार कोण? कोण जबाबदार? या शासनाचा जाहीर निषेध. मागच्या 15 वर्षापासून, म्हणजे 2009 पासून तर 2025 पर्यंत या शासनानं शिष्यवृत्तीच्या निधीत तसूभरही वाढ केलेली नाही. म्हणजे 330 रुपये पर मंथ कोणाला? नॉन प्रोफेशनलला, आणि प्रोफेशनलला 550 रुपये पर मंथ अशा अनुषंगानं त्या ठिकाणी शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येत आहे. केव्हापासून? 2009 पासून. अहो, आज वाढती महागाई लक्षात घ्या, तो निर्वाह भत्ता त्या विद्यार्थ्याला पुरणार का? आज कमीत कमी त्या विद्यार्थ्याचा पर मंथचा जो भत्ता 550 वरून कमीत कमी 1000 रुपये तरी व्हायला पाहिजे, 1000 रुपये. हे जाणीवपूर्वक आमच्या विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेतले नाही पाहिजे म्हणून अशा प्रकारचे आमच्या शिक्षणाची नाकेबंदी करण्याचे षडयंत्र हे सरकार मागील 5-10 वर्षापासून करत आलेलं आहे. आमचे विद्यार्थी उच्च शिक्षण घेतले नाही पाहिजे, यांना या ना त्या माध्यमातून त्या ठिकाणी अडवण्यात आलं पाहिजे, अशा पद्धतीनं हे सरकारचे डावपेच सुरू आहे. या ठिकाणी आम्ही मोर्चा आणण्याचे कारण जे आहे की या सरकारच्या निदर्शनास आणलं. जर सरकार या पद्धतीनं ऐकत नसेल तर आम्ही यांना कोर्टाची जागा सुद्धा दाखवू. या आजचा मोर्चा जरी हा छोटा असेल, पण यानंतर आम्ही अख्खा महाराष्ट्र पेटवून टाकू. तर आमच्या मागण्या त्यांच्या माध्यमातून मान्य करून घेऊ. एवढेच बोलतो, इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद.